नमस्कार, Knowledge Darshan चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण 15 ऑगस्ट निमित्त भाषण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, भारत देश महान. सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे व माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव संदीप आहे. मी इयत्ता 5वीमध्ये शिकतो. प्रथम सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट म्हणजे आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. आपणा सर्वांसाठी हा दिवस अभिमानाचा व आनंदाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी शेकडो वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्या सर्वांना स्मरण करण्याचा हा दिवस आहे. पुन्हा एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.